नमस्कार मित्रांनो, गेली 8 दिवसापूर्वी आमची निळवंडे करुल सोसायटीची निवडणूक अत्यंत चुरशीची ठरलेली आहे आणि या चुरशीच्या निवडणुकीमध्ये शेतकरी विकास मंडळातर्फे आमचे संचालक मंडळ 13पैकी 13ही सीटं राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे आमदार सतीदादा तांबे आणि आमच्या संगमनेरच्या जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच संचालक चांगल्या मताने निवडून आल्याबद्दल मी संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. आणि संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आमचा शेतकरी विकास मंडळातील गावातील सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या निळवंडे गावचे एक प्रगतशील शेतकरी, एक युवा उद्योजक म्हणावं लागेल, सुभाष शिवनाथ पाटील पवार यांची चेअरमन म्हणून निवड करण्यात आली आणि करुले गावचे सुपुत्र श्री बाबासाहेब आहेर हे सुद्धा व्हाईस चेअरमनपदी त्यांची निवड झालेली आहे. मी सर्वच चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळांना एक अपेक्षित करतो, कारण आपली सोसायटी दोन्ही गाव एकत्र आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांना कसं आपल्या सोसायटीचा फायदा होईल, सरकार जसं आपल्याला शेतकऱ्यांसाठी अनुदान देतं, त्यापैकी हा सुभाष आमचे जे चेअरमन आहे अत्यंत अभ्यासू आहे, हुशार आहे, कर्तबगार आहे. निश्चित त्यांचा या पदाचा, चेअरमन पदाचा निश्चित आमच्या निळवंडे आणि करुले गावाला फायदा होणारच आहे, याच्यात तीळ शंका नाही. मी आलेले सर्वच संचालक मंडळाचं आणि निळवंडे गावातील ज्यांनी ही निवडणूक प्रक्रियेसाठी अत्यंत प्रामाणिकपणानं मनाचा मोठेपणा दाखवून कुठल्याही एकमेकाचा हेवा देवा न करता अत्यंत चांगल्या पद्धतीनं निवडणूक करण्यासाठी आणि पुढील सुद्धा चेअरमन पदासाठी, व्हाईस चेअरमन पदासाठी ज्यांना मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल सर्वच संचालक मंडळाचं, सर्व कार्यकर्त्यांचं, निळवंडे गावातील सर्वच प्रमुख पदाधिकारी, राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित पुढचं आमचं काम चालू राहणार आहे. सर्वांच्या वतीनं, माझ्या निळवंडे गावाच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो.